कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गणेशोत्सवाचा मंगलमय पर्व उत्साहात पार पडलाय. या उत्सवात अनेक मंडळांच्या आणि घरातील गणपती बाप्पाला निरोप देण्यात आलाय. याचवेळी खेड तालुक्यातील पन्हाळजे गावातील मालवाडी येथे भुवड परिवाराच्या मानाचा राजा गणपतीला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आलाय. राजेंद्र सखाराम भुवड यांच्या भुवड परिवाराचा हा मानाचा गणपती गेली अनेक वर्षांपासून उत्साहात साजरा केला जातो. गणपती विसर्जनाची मिरवणूक सुरू झाली. ढोल ताशांचा गजर, गुलालाचे उधळण आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. या मिरवणुकीत परिसरातील अनेक भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. महिला, पुरुष आणि लहान मुलांनीही मोठ्या उत्साहात बाप्पाला निरोप दिला. प्रचंड उत्साहात आणि आनंदात निघालेली ही मिरवणूक विसर्जन स्थळाकडे रवाना झाली. बाप्पाला निरोप देताना भाविकांचे डोळे पाणावले होते, परंतु पुढील वर्षी पुन्हा भेटण्याच्या आशेनं त्यांच्या चेहऱ्यावर समाधान देखील दिसत होते. अशा प्रकारे खेड तालुक्यात मानाचा राजाला मोठ्या धूमधडाक्यात निरोप देऊन गणेशोत्सवाची सांगता झाली.